नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण नर्सरीच्या 2025च्या व्हिडिओमध्ये आपण आज नर्सरीच्या सगळ्या झाडांची आणि मागील व्हिडिओमध्ये काही कमेंट होते त्याच्या प्रश्नांच्या उत्तरांची संपूर्ण माहिती घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. मित्रांनो, गेल्या 20 वर्षामध्ये श्रद्धा नर्सरीतून झाडांची लागवड केलेल्या माझ्या सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. श्रद्धा नर्सरी वेंगुर्ला सिंधुदुर्गमधून आम्ही चांगली दर्जेदार रोपे देण्याचा प्रयत्न करतो आणि जवळजवळ 80 ते 100 प्रकारची फळझाडांची रोपे म्हणजे वेगवेगळ्या जाती आमच्याकडे आहेत आणि प्रत्येक फळपिकामधील किमान 2 पासून ते साधारण 20 पर्यंतच्या जाती मिळतात आणि ह्या जाती ह्या भौगोलिक स्थिती आणि एकंदरीत हवामान विभाग किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लागवड केल्या जातात, कारण काय प्रत्येक जात ही प्रत्येक हवामान विभागात होत नाही आणि त्याचा विचार करून आम्ही शेतकऱ्यांना सल्ला देतो. त्याचप्रमाणे फळपिकाव्यतिरिक्तही झाडे आपल्याकडे मिळतात. त्यामध्ये फुलझाडं आहेत, भाजीपाल्यांची रोपं आहेत, वनौषधी आहेत आणि तेही तुम्हाला रोपं मिळू शकतात. महाराष्ट्रातील भागांचा पूर्ण अभ्यास करूनच ही लागवडीचा सल्ला देण्यात येतो. मित्रांनो, श्रद्धा नर्सरीमध्ये नारळाच्या जवळजवळ 18 जाती मिळतात आणि प्रत्येकाच्या लागवड पर्पज किंवा त्याच्या उद्देशानुसार तुम्हाला त्या विभागानुसार लावण्याचा सल्ला दिला जातो. त्यामध्ये घरगुती लागवड पद्धत आहे, म्हणजे घराच्यासाठी आपण 1-2 झाडं लावतो किंवा 10-20 झाडं लावतो किंवा फार्म हाऊस आपला असतो एखाद्या त्या ठिकाणी लागवडीची झाडं, त्याच्यानंतर ॲग्रो टुरिझमसाठी लागवडीची झाडं, शाळेसाठी लागवडीची झाडं, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी खोबऱ्यासाठी जवळजवळ 6 ते 8 जाती मिळतात. त्याचप्रमाणे जर समजा तुम्हाला खोबऱ्यासाठी म्हणजेच आपण ओलं खोबरं चटणीसाठी, त्याच्यानंतर सुकं खोबरं, वाटी खोबरं यासाठी सुद्धा वेगवेगळ्या जाती आहेत. कल्परस बनवण्यासाठी काही जाती आहेत. अशा प्रकारचे बरेच गूळ तयार करणं किंवा साखर तयार करणं म्हणजे नॅचरल साखर नारळापासून तयार करण्यासाठी ज्या जाती आहेत अशांची लागवड ज्यांना ज्या प्रकारचा उद्योग करायचा असेल किंवा व्यवसाय करायचा असेल त्यानुसार त्या जातींची तुम्हाला दिली जातात. त्याचप्रमाणे कॉयर किंवा कोकोपीट बनवण्यासाठी आणि अनेक उद्योग तयार करण्यासाठी या नारळाच्या वेगवेगळ्या गोष्टींवर प्रोसेस करणं आणि त्यापासून खाद्यपदार्थ बनवणं किंवा फळप्रक्रिया बनवणं यासाठी सुद्धा काही ठराविक जातींचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, नारळ हा कल्पवृक्ष असल्यामुळे त्याच्या प्रत्येक पार्टपासून तुम्ही वेगवेगळे उद्योग व्यवसाय करू शकता किंवा स्वयंरोजगारही करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला नारळ जर लागवड करायची असेल तर संपूर्ण भारतात किंवा आपल्या महाराष्ट्रात संपूर्ण लागवड चांगल्यापैकी होते आणि त्याच्यासाठी जे ठराविक प्रांतवार जाती आहेत त्या योग्य निवडा आणि त्यानुसार तुम्ही लागवड करा. ह्या नारळाचा वापर तुम्ही पाण्यासाठी, शाळेसाठी तर करू शकताय, खोबऱ्यासाठी करू शकताय, परंतु तुम्हाला समजा एखाद्या बायप्रोडक्ट करायचे असतील त्यापासून तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला नारळाचा वापर चांगल्यापैकी होतो आणि त्याला संपूर्ण भारतामध्ये मागणी आहे. म्हणून नारळाची लागवड तुम्ही प्रांतवाईज कुठेही करा. आणि त्यासाठी जर तुम्हाला समजा योग्य सल्ला पाहिजे असेल, अधिक माहिती पाहिजे असेल तर तुमच्या झाडांना देण्यात येणारं पाणी आणि तुम्ही माती हे साधारण एक पाव अर्धा किलो घेऊन या आणि त्यानुसार आपण बेसिक तपासणी करून तुम्हाला योग्य सल्ला देऊ शकतो. किंवा तुम्ही स्वतंत्र त्याचं माती परीक्षण करा आणि त्याचा रिपोर्ट पाठवा. या नंबरवर पाठवला तरी तुम्हाला त्यावर योग्य सल्ला देण्यात येईल. आता मित्रांनो लक्षात घ्या की बेसिक तपासणी केल्यानंतर तुमच्या झाडामध्ये लागवडीस योग्य ज्या जाती निवडणार आहात तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. बेसिक नारळाची माती आणि पाणी तपासणीसाठी कोणतेही तुमच्याकडून शुल्क घेतलं जात नाही, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट त्याचा सल्ला दिला जातो. आता परत बघाल तर आंबा पिकामध्ये बऱ्याच जाती आपल्याकडे आहेत आणि यानुसार तुम्ही तुमच्या विभागावर लागवड करू शकता. ज्याप्रमाणे बघाल देवगड सारख्या ठिकाणी किंवा कोकणामध्ये जर समजा हापूस होत असेल तर मध्य महाराष्ट्रात केशर, दशरा, लंगडी यासारख्या बऱ्याचशा जाती आहेत. पायरी, मानकुल, गोवा मानकुलसारख्या जातीही तुम्ही लागवड करू शकता. आणि ह्या जातींसाठी तुम्हाला जर समजा कमर्शियल लागवड करायची असेल, हाय डेन्सिटी म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये सुद्धा लागवड जर करायचं असेल तर अर्ली हार्वेस्टिंग मँगो प्लांट आमच्याकडे आहे. त्यामध्ये देवगड केशर आणि देवगड हापूस हे 2 बाट्यावरील तुम्हाला 2 वर्षाची ही कलमं मिळतील आणि किमान 3 ते 5 फूट उंच झालेली ही कलमं तुम्ही लागवड करून तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटीच्या माध्यमातून उत्पादन घेऊ शकता. काजू पिकामध्ये आमच्याकडे 3 व्हरायटी तर आहेतच, पण त्यात व्हरायटीमध्ये वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7, वेंगुर्ला 9 हे जे काजू ॲपलसाठी वापरले जाते आणि त्यासाठी मोठं बी आणि मोठे बोंड असणाऱ्या ही कलमं तुम्हाला मिळतील. भौगोलिक स्थितीचा वापर करून तुम्हाला कुठली लागवड करू इच्छिताल हे तुमच्या एरियावाईज तुम्हाला सल्ला द्यायला. पण मित्रांनो लक्षात घ्या की जर समजा काजूची तुम्हाला लागवड करायची असेल तर आज तुम्ही बघाल तर सांगलीसारख्या ठिकाणी सुद्धा काजू लागवड आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी काजूची लागवड चांगल्यापैकी होते आणि जर समजा तुम्ही पहिली 5 कलमं लावून जर ट्रायल घेत असाल तर तुम्हाला त्या संदर्भात संपूर्ण अनुभव मिळतो आणि तुम्ही नंतर लागू शकता. का तर काजूला गॅरंटेड मार्केट आहे, त्याला शेल्फ लाईफ आहे, 2-2 वर्षापर्यंत तो काजूगर टिकतो. त्यामुळे काजूची ह्या जाती लागू शकतात. आणि जर समजा तुम्हाला काजूच्या ॲपलपासून म्हणजे बोंडापासून जर समजा काजू ॲपलपासून जर तुम्हाला काही वेगळे पदार्थ बनवायचे असतील तर त्यासाठी सुद्धा जातीचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. ज्यांना फणस लागवड करायची असेल, कारण आता मार्केटमध्ये बघाल तर हेल्थच्या दृष्टीने फणसावर बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील किंवा त्या संदर्भात माहिती वाचली असेल तर फणस हा इतका हेल्दी आहे की बरेचसे शारीरिक आजार कमी करणार आहे. त्यामुळे लोक आता फणसाची स्वतंत्र लागवड करायला चालू केली आहे. आमच्याकडे जवळजवळ 9 ते 10 जाती आहेत आणि उत्तम लवकर लागणारे, जसं बघाल तर तुम्ही पिशवीत लागणारे पण आमच्याकडे जातीवंत कापा फणस केशरी गर असणारे आहेत. आणि हे ज्या जाती ज्या आहेत त्या लवकर म्हणजे 1 ते 2 वर्षापासून चालू होतात. व्हिएतनाम सुपर अर्लीसारखी, ब्राझिया, हजारी, ATM म्हणजे जो वर्षभर लागणारा फणस आहे, कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेला कोकण बॉलिब्रिकसारखी व्हरायटी जी उत्तम कोकणासारख्या ठिकाणी लागते. शंकरासारखी पश्चिम महाराष्ट्रात होणारी नोव्हेंबरपासून लागणारी जात किंवा सिंगापूर पिंक रेड सारख्या जाती ह्या तुम्हाला मिळतील आणि तुम्ही त्याची स्वतंत्र लागवड करू शकता. सुपारीबद्दल बोलायचं झालं तर आमच्याकडे जवळजवळ 9 जाती आहेत आणि त्यामध्ये जर बुटक्या इंटरमंगलासारख्या जाती आणि किंवा विठाईसारखी जात किंवा जमिनीलगत लागणाऱ्या सागर डॉर्फ, शतमंगला, विठाई, विठ्ठल, श्रीवर्धनी, मोहितनगर, शिरशी, सुमंगला अशा बऱ्याचशा जाती तुम्हाला मिळतील आणि त्याच्यापासून तुम्ही लागवड स्वतंत्र करू शकता. शोभा वाढवणाऱ्या जर तुम्हाला थाई ATM सारख्या आंब्याच्या जाती ज्या आहेत त्या 1.5 ते 2 फुटापासून तुम्ही लागवड झाल्यानंतर दुसऱ्या वर्षापासून एक 25 ते 30पर्यंत आंबे मिळतात. तर हे आंबे दरवर्षी वाढत जातात आणि अशा जातीमध्ये रुमानी आहे, थाई ATM आहे, त्याच्यानंतर वस्तारा म्हणून व्हरायटी आहे. अशा वर्षभर लागणारी झाडं तुम्हाला मिळतील आणि त्या जागी तुम्ही उत्पन्न घेऊ शकता वर्षभर. निरफणस म्हणजेच ब्रेडफ्रूटसारखी झाडं जी आहेत ती तुम्हाला मिळतील. सौंदर्य चाफा म्हणजेच सोनचाफा जो तुम्हाला वर्षभर लागतो, आवळ्यासारखी कलम, चिकू कालीपत्ती, ओडिसीसारखा शेवगा जो जो तुम्हाला पिशवीतच लहान असतानाच लागायला सुरुवात होतो, 6व्या महिन्यापासून तुम्हाला शेंगा मिळतात. जांभूळ कलममध्ये बघाल तर बहाडोली जांभूळ हा मोठा 50 ग्रॅमच्या वरती फळ होतो आहे. व्हाईट जांभूळ आहे तो दिसायला सुंदर आणि पांढऱ्या रंगाचा ची फळं लागतात आणि वैशिष्ट्य म्हणजे पिशवीतच लागतात. तुम्ही लागवड केल्यानंतर त्याच वर्षापासून उत्पादन मिळायला सुरुवात होतो. अशा जांभुळाची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. लाल करवंद जे आहे जे कुंपणासाठी तुम्ही वापरून त्याच्यापासून तुम्ही करवंद घेऊन ती करवंद समजा लोणच्यासाठी किंवा प्रोसेस युनिटमध्ये प्रक्रियेसाठी वापरू शकता, एक व्यवसाय करू शकता अशा करवंदाची झाडं. त्याचप्रमाणे नारळाच्या सावलीमध्ये किंवा 50% सावलीमध्ये तुम्हाला जर समजा आंतरपीक म्हणून मसाले पिकं लावायची असतील तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रयोग केलेले आहेत की मिरी, बुश मिरी किंवा दालचिनीसारखी झाडं उत्तम महाराष्ट्रात होतात. पन्नूरच्या व्हरायटी ह्या चांगल्यापैकी उत्पादन देतात. आणि जर तुम्ही बघाल तर व्यतिरिक्त जे आहेत त्याच्यामध्ये जायफळ आहे, लवंग, ऑल स्पायसेस, वेलचीसारखे पिकं जे आहेत ते 1, 2, 4 लावून तुम्ही ट्रायल घेऊ शकता. उत्पन्न चांगलं आलं तर तुम्ही पुढे कमर्शियल लागवड करू शकता. पण कमर्शियल बेसने तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये कुठेही लागवड करायची असेल तर तुम्ही बुशमिरी, मिरी आणि दालचिनी यासारख्या तिन्ही झाडांची लागवड तुम्ही केव्हाही करू शकता. लिंबूमध्ये बघाल तर साई सरबती आहे, कोकण लेमन आहे की कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेले. या प्रमाणे पेरूमध्ये सरदार आहे, पिंग आहे, 1 kg आहे, यासारख्या पेरूच्या जाती लोकांना चांगल्या आवडतात किंवा पसंती येतात. पेरूमध्ये बऱ्याचशा व्हरायटी आहेत, ह्या तुम्हाला अर्धा किलो 1 किलोपर्यंत पेरू होतात आणि अशा व्हरायटींची तुम्ही लागवड करून व्यावसायिक लागवड करू शकता. मित्रांनो, जून महिना जवळ येतोय आणि ज्यांना लागवड करायची असेल आणि कोकणातील किंवा शेतकरी असतील किंवा देशावरील शेतकरी सर्वांना लागवड तंत्रज्ञानाची जर माहिती करून घ्यायची असेल किंवा लागवडी संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवरही संपर्क करू शकता किंवा मेसेज करू शकता. किंवा झाडांची जर काही चौकशी करायची असेल तर या नंबरवरही संपर्क करून तुम्ही खात्री करू शकता. प्रत्यक्ष ज्यांना नर्सरीमध्ये भेट द्यायची असेल त्याने तुम्ही येऊन प्रत्यक्ष झाडं बघा, योग्य वाटली पटली तरच घेऊन जा, अन्यथा नको.
ज्यांना नर्सरीमध्ये भेट घ्यायची असेल तर आणि प्रत्यक्ष झाडं पाहून चर्चा करायची असेल त्यांनी येताना माती आणि पाणी जर घेऊन आला तर तुम्ही त्या तपासणी करून तुम्हाला योग्य सल्ला देण्यात येईल. Krushi Tantra Niketan Devgad या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही शेतीविषयक व्हिडिओ लागवडीविषयी बघू शकता आणि बघून तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळेल. जर तुम्हाला नाही मिळत असेल तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांच्या लिंक किंवा व्हिडिओ तुम्हाला पाठवण्यात येतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नर्सरीतील झाडांची किमतीसह यादी व नारळ आणि फळझाडांचे लागवडीचे व्हिडिओ याच्या लिंक पण दिले आहेत, ते जरूर बघा. मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आमच्या नर्सरीतील झाडांची लागवड झालेली आहे. बरेच शेतकरी स्वतः येतात, बघतात, तपासणी करतात किंवा काही वेळा पाठवून दिले जातात. जर समजा तुम्हाला एक 100-200च्या पटीत जर समजा झाडं हवी असतील किंवा आजूबाजूला कोणाला जे मित्रपरिवारांना पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करा, प्रत्यक्ष बघा, योग्य वाटली तर तुम्ही नेऊ शकताय. मित्रांनो, लक्षात घ्या की आमच्या बऱ्याचशा गाड्या ह्या पालघर, कोकण विभाग आणि नगर हा वरचा म्हणजे पुण्याकडील भागात सर्व्हिस चालू असते. ज्यांना कोणाला झाडं पाहिजे असतील तर ते या असं करून तुम्ही तुमचं ॲडव्हान्स बुकिंग करू शकताय. जर समजा खात्रीशीर आणि चांगली रोपं पाहिजे असेल तर नर्सरीला भेट द्या आणि लवकर लवकर बुकिंग करा. ज्यांना कोणाला जर समजा झाडं न्यायची असतील आणि जर कमी असतील तर आजूबाजू शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून 2 किंवा 3 शेतकऱ्यांची एकत्र झाडं नेणं हे सोयीस्कर, भाड्याच्या दृष्टीने किंवा ट्रान्सपोर्टच्या दृष्टीने सोयीस्कर पडतं. हा व्हिडिओ लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांस तुम्ही जरूर पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.